यवतमाळच्या पांढरकवडा शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर केळापूर येथील जगदंबा मंदिरात नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून हजारो भक्तांनी देवीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. यवतमाळच्या पांढरकवडा शहरापासून तीन किलोमीटर अंतरावर केळापूर येथे जगदंबा मंदिरात नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. या मंदिरात विदर्भ, मराठवाडा, तेलंगणा, आंध्र प्रदेश अशा दूरवरून भाविक नवरात्र उत्सवात मा जगदंबेच्या दर्शनासाठी येत असतात. भाविकांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये म्हणून मंदिराच्या विश्वस्त दिवस रात्र या ठिकाणी दर्शनाची व्यवस्था करण्यात आली. सकाळी जगदंबा मातेची शोभायात्रा निघाली व शहरातील संपूर्ण चौका चौकात निघून केळापूर येथील पुराणात्मक मंदिराच्या गर्भगृह विधिवत पूजन करण्यात आले. तसेच संपूर्ण शहरातील चौकात मातेच्या दर्शनाकरिता भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली.
सर्व भाविक भक्तांना नवरात्र उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तीन दहा दोन हजार चोवीस पासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवात जगदंबा संस्थांच्या वतीने सर्व भाविकांकरता दहा नऊ नवमीपर्यंतचे विविध प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मग त्यात धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक भजन स्पर्धा असू द्या, बालकलाकारांचा बालकलाकारांना प्रोत्साहन देण्याकरता बालकलाकारांचा गुणवंत अशा जे कलाकार आहेत त्यांना एक व्यासपीठ निर्माण करून देण्याचं काम संस्थांच्या वतीने होते. दरवर्षी अष्टमीला तेलंगणामधनं मोठ्या प्रमाणात भाविक भाविक येतात, त्यांचेसुद्धा दर्शन व पैदल येतात, त्यामुळे त्यांचीसुद्धा व्यवस्था संस्थांच्या वतीने आम्ही कर करत असतो. यावर्षी संस्थांच्या वतीने जे काही उपक्रम आहे ते भाविक भक्तांच्या सहकार्यातून राबवण्यात येत असतात. त्यातील यंदा चांदीचं गर्भगृह, आई जगदंबेचं ऐतिहासिक पुरातन मंदिर असलेल्या या गर्भगृहात श्री सुलोचनाताई बोरले यांनी सुद्धा दोन किलो चांदी दिली. असे असंख्य, एक तेलंगणाचे श्री अशोकभाई पटेल यांनी एक किलो चांदी दिली. म्हणजे आई जगदंबेचा प्रचार प्रसार, तिची ख्याती संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश या सीमे भागातील राज्यात फार तिची ख्याती आहे. असं हे हेमाडपंथी जागृत देवस्थान आहे. इथे नवरात्र उत्सव आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आम्ही यशस्वी करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आई जगदंबा आम्हाला हा उत्सव यशस्वी करण्याकरता भरभरून आशीर्वाद देते. परत आम्ही आपल्या सर्वांच्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया असू द्या, पेपरच्या माध्यमातून असू द्या, आपण सदैव आम्हाला सहकार्य करत आलेला आहे. आणि ही जी आज आमच्या संस्थांची भरभराटी दिसत आहे, निश्चित यात आपला सुद्धा सर्वांचा सहभाग आहे. असाच सहभाग व सहकार्य आपण आम्हाला द्यावं व हा उत्सव चांगल्या प्रकारे पार पाडण्याकरता सगळ्यांनीच, सर्व भाविक भक्तांनी, सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व स्वयंसेवकांनी आम्हाला सहकार्य करावं अशी मी आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती करतो.